नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed cap process जी आहे, प्रवेश प्रक्रिया 12 तारखेपासून सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे कोणकोणते असली पाहिजेत या संदर्भात संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर लक्षात घ्या, हे पेज आहे ते मागच्या वर्षीच्या ऑनलाईन फॉर्ममधले आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये अशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर अद्याप नोंदणी सुरू झाली नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच CETचा ॲप्लिकेशन फॉर्म, त्यानंतर CET hall ticket आणि CET score card. तर पोर्टलवरती देखील हे सर्व डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. त्यामध्ये तुमचा रोल नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुम्ही हे संपूर्ण डाउनलोड करू शकता. तर यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ॲप्लिकेशन जो CETचा आहे तो तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. त्यानंतर स्कोअर कार्ड तुम्हाला अपलोड करावा लागतो. तर यानंतर जन्माचा पुरावा यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर पाहू शकता की बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट देखील नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर पाहू शकता की कम्युनिटी किंवा नेटिव्हिटी किंवा डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट यापैकी कोणतेही एक सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. सगळे सर्टिफिकेट गरजेचे नाही. त्यानंतर पाहू शकता की रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तर यानंतर पुढचं महत्त्वाचं कागदपत्र आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. तर लक्षात घ्या, तुमच्याकडे जर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर पावती देखील तुम्ही अपलोड करू शकता. तर कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी पावती तुम्ही दाखवू शकता, परंतु प्रवेश प्रक्रियेच्या वेळी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक असतं. त्याचबरोबर पाहू शकता की SSC जे मार्क्स आहे, 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट लागतं. त्यानंतर 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट लागतं. आणि त्याचबरोबर ग्रॅज्युएशन मिनिमम येथे शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन आहे, त्यापेक्षा अधिक जर शैक्षणिक पात्रता असेल तर त्या संदर्भातले तुम्हाला डॉक्युमेंट युनिव्हर्सिटीचं जे मार्क मेमो आहे ते तुम्हाला येथे अपलोड करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे ही डॉक्युमेंट लागतात आणि याचबरोबर तुम्हाला फोटो आणि सही देखील स्कॅन करून ठेवायचे आणि ओळखीचा पुरावा आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणतेही एक कागदपत्र तुम्ही अटॅच करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमची स्क्रुटिनी म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर स्क्रुटिनी संदर्भात संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असली पाहिजेत आणि लवकरच कॅप प्रोसेस सुरू होईल. कॅप प्रोसेस सुरू झाल्यानंतर A to Z खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.